महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणाला आवर्जून बनवली जाणारी ही पुरणपोळी बघा, अगदी कडेपर्यंत अशी टम्म फुललेली आहे. बरं, ही भरपूर पुरण भरून केलेली आहे आणि एकदम अशी गुबगुबीत मऊसूत राहते. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणासुदीला घरोघरी बनवली जाणारी पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. सोबतच पाण्याचा एकही थेंब न घालता कांद्याची खेकडा भजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ एकत्र बनवायचा म्हटलं तर खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे येळवणीची कटाची आमटी हा व्हिडिओ मी पाठच्याच व्हिडिओमध्ये चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असेल तर वरती आय बटनवरती क्लिक करा, संपूर्ण रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा किलो मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो चण्याच्या डाळीसाठी अर्धाच किलो एवढा गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड पोळ्या हव्या असतील तर यातील थोडासा गूळ बाजूला काढून ठेवा. डाळ लवकर शिजण्याकरता इथे मी कुकरचा वापर करणार आहे. एका डब्यामध्ये भाताचं तांदूळ, दुसऱ्या डब्यामध्ये डाळ घेतलेली आहे. दोन्ही साहित्य स्वच्छ धुवून घेतले. भातामध्ये थोडंसं कमी पाणी घालायचं आणि मीठ घालायचं, ते मी आधीच घातलेलं आहे. डाळीमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. कुकरमध्ये एक ग्लास पाणी, वरती हे दोन्ही डबे एकावर एक ठेवून मंद गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पोळ्यांचं कणिक मळण्याकरता परातीमध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा घ्यायचा, पाव चमचा एवढं मीठ घालायचं, एकदम थोडीशी हळद घालायची. याने पुरणपोळीला रंग खूप छान येतो. आता सर्व साहित्य या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून थोडंसं सैलसर असं कणिक भिजवून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी नेहमी सैलसरच पीठ भिजवून घ्यायचं, एकदम घट्ट पीठ भिजवायचं नाही. आता यावरती आपल्याला एक मोठा चमचा एवढं तेल घालायचं आहे. पुन्हा एकदा पीठ आपल्याला 1.5 ते 2 मिनिट छान असं मळून घ्यायचं आहे. बघा, नेहमीची आपण जी चपाती बनवतो त्यापेक्षा थोडंसं हे कणिक सैलसर मळायचं. आता हे कणिक आपल्याला झाकून ठेवायचं आहे साधारण 1 तासभर. जेवढं जास्त हे पीठ मुरलं जाईल तेवढ्याच पोळ्या छान येतात. गुळवणी बनवायला खूप सोपं आहे, परंतु मला एक कमेंट आली होती, त्यामुळे मी हे गुळवणी तुम्हाला बनवून दाखवते. एका पॅनमध्ये 3 वाटी एवढं पाणी घ्यायचं, 1 वाटी गूळ घालायचा, 5 ते 6 विलायची टेचून घाला किंवा मग अशीच घातली तरी देखील चालेल. आता हे गुळवणी आपल्याला 5 मिनिट एवढं उकळून घ्यायचं. आपलं हे गुळवणी तयार आहे. इकडे आपली चण्याची डाळ खूप छान अशी शिजलेली आहे. मध्यम गॅसवरती ही चण्याची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे एवढी मऊसूत शिजते आणि कुकरमध्ये शिजवल्यामुळे अगदी पटकन शिजते. आता ही चण्याची डाळ आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर खाली मी कढई ठेवली, त्यावरती पुरणाची जाळी ठेवली आहे, यावरती ही डाळ घालून घ्यायची. हे पाणी बघा आता खाली गाळून घेतलंय, याला येळवणी म्हणतात.
या येळवणीपासून मी कटाची आमटी बनवलेली आहे. हा व्हिडिओ मी पहिलाच टाकलेला आहे. वरती आय बटनवरती याची लिंक दिलेली आहे, पाहायचं असेल तर त्यावरती क्लिक करा. पुरण बनवण्याकरता गॅसवरती एक मोठ्या आकाराचा मी कुकर ठेवला आहे. त्यामध्ये गाळून घेतलेली चण्याची डाळ आणि संपूर्ण गूळ घालायचा. जसा जसा गूळ विरघळला जातो तसं तसं हे पुरण पातळ होत जातं. गूळ संपूर्ण विरघळल्यानंतर यामध्ये छोटा पाव चमचा एवढा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्याने पुरणाला खूप छान रंग येतो. एक छोटा चमचा एवढी सुंठ पावडर, 1.5 छोटा चमचा एवढी विलायची पावडर आणि आपल्याला थोडीशी जायफळ पूड घालायची आहे. चण्याची डाळ बहुतेक वेळा पोटाला बाधत असते, त्यामुळे ही आपल्याला जायफळाची पूड देखील थोडीशी घालायची आहे. घातलेलं साहित्य सर्व या पुरणामध्ये मिक्स करून एकसारखं हलवत हलवत साधारण 10 ते 12 मिनिट झालेले आहे. आपलं पुरण झालं की नाही हे पाहण्याकरता कलता असा उभा करायचा. जर उभा राहिला तर आपलं पुरण झालेलं आहे. गरम गरम असतानाच हे पुरण वाटून घ्यायचं, म्हणजे ते पटापट वाटलं जातं. खाली एक मोठ्या आकाराचा कुकरचा डबा ठेवून त्यावरती पुरणाची चाळण ठेवून त्यामध्ये हे पुरण मी गाळून घेते. पुरण गरम असल्यामुळे आपल्याला ग्लासाच्या मदतीने हे पुरण गाळून घ्यायचे. बघा, मस्त असं आपलं पुरण बारीक वाटून झाले. इकडे आपले कणिक जवळजवळ 1 तासभर भिजत ठेवलं होतं. बघा, मस्त असं मऊसूद कणिक तयार झाले. पुन्हा एकदा हे कणिक आपल्याला मळून घ्यायचंय. त्याकरता परत एकदा एक चमचाभर यावरती तेल घातलं आणि छान असं 1 ते 1.5 मिनिट कणिक मळून घेतलं. लगेचच याच्या पोळ्या बनवायला घेऊयात. लिंबापेक्षा थोडंसं जास्त कणिक हातावरती घेऊन गोल गोल बनवून याचा उंडा बनवून घ्यायचा. थोडंसं प्रेस करायचं आणि इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एक वाटी बनवून घ्यायची आहे. अंगठ्याच्या मदतीने आतून दाब देऊन घ्यायचा. भरपूर असं या वाटीमध्ये पुरण भरायचं. अंगठ्याच्या मदतीने पुन्हा एकदा हे पुरण आतमध्ये ढकलायचं आणि साईडच्या कडावर उचलून एकमेकांना मिळवून घ्यायच्या. जर एक्स्ट्रा पीठ असेल तर काढून टाकायचं, नसेल तर तिथंच दाबून प्रेस करून घ्यायचं. आता गव्हाच्या पिठामध्ये घोळून लगेचच ही पोळी आपल्याला लाटायला घ्यायची. कणिक मळताना त्यामध्ये आपण मैदा घातलेला होता, त्याचं कारण मी आता तुम्हाला सांगते. बघा, ह्या पोळ्या अगदी भराभर आणि पटापट अशा लाटता येतात. मैदा घातल्यामुळे हे कणिक अधिक लवचिक होतं, त्यामुळे ह्या पोळ्या अजिबात फुटत नाहीत. कशाही लाटा, अगदी 9 शिक्या असतील तरी देखील पोळ्या छानच येतात आणि भरपूर असं यामध्ये पुरण देखील बसतं. एकदम कडेपर्यंत अशा पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या. पुरण अगदी वरून दिसतंय एवढी पातळ पोळी मी लाटून घेतली आहे. लगेचच ही पोळी भाजून घेऊयात. पोळी तव्यावरती घातल्यावर एका साईडने थोडेसे बबल्स यायला लागले की ते पलटून घ्यायचे. अगदी मध्यम गॅसवरती किंवा मग मोठ्या गॅसवरती पोळी भाजून घ्यायची.
जर एकदम कमी गॅसवरती पोळी भाजली तर ती एकदम वातड होते. पोळी भाजताना कलथा पोळीला लागल्यामुळे बघा पोळी फुटलेली आहे, तरी देखील अगदी कडेपर्यंत टम्म फुगते. मस्त अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची. वरती लावण्याकरता याला तूप लावा किंवा तुम्हाला आवडत असेल तर तेल देखील लावू शकता. दोन्ही साईडने पोळी खरपूस अशी भाजून घ्यायची, चवीला खूप छान लागते. भाजलेली पोळी आता काढून घेऊयात. आता कणकेच्या दुप्पट पुरण भरून केलेली पोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. बघा, कणकेची वाटी अगदी छोटी आहे आणि हे पुरण यापेक्षा दुप्पट तिप्पट आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे वाटी अशी हातावरती घेऊन साईडच्या अंगठ्याने हे कणिक वरती लोटत जायचं, दुसऱ्या हाताच्या बोटाने कणिक आतमध्ये वाटीमध्ये ढकलायचं. अशा पद्धतीने साईडच्या कडा या जुळवून घ्यायच्या. हातावरती उंडा गोल गोल करीत या साईडच्या कणकेच्याच कडा अशा पद्धतीने जुळवून घ्यायच्या. जर एक्स्ट्राचं पीठ असेल तर काढून टाका, नसेल तर तिथेच प्रेस करून घ्या. गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये हा उंडा आपल्याला छान असा घोळून घ्यायचा आहे. आणि आता एवढं पुरण भरून देखील ही पोळी देखील आपल्याला अगदी सरासर लाटता येणार आहे, कारण यामध्ये आपण मैदा घातलेला आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची. बघा, अगदी कशीही पोळी लाटली तरी अजिबात तुटत नाही. अगदी लाटण्याने गोल गोल फिरवत फिरवत ही पोळी मी कडेपर्यंत एकदम पातळ अशी लाटून घेणार आहे. ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांच्यासाठी थोडा तरी मैदा या पिठामध्ये घालून पहा, मस्त तुमच्या पोळ्या येतील. अगदी पहिल्यांदा तुम्ही बनवत असाल तरी देखील. बघा, या पोळीचं पुरण अगदी वरून आपल्याला दिसतंय, एवढं पातळ मी ही पोळी लाटून घेतली आहे. लगेचच ही पोळी देखील तुम्हाला मी भाजून दाखवते. नुसत्या गव्हाच्या पिठाची पुरणपोळी देखील मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. पुरणपोळीच्या तशा तर भरपूर रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर पाहायच्या असतील तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, मस्त अशी चेंडूसारखी आपली ही पुरणपोळी कडेपर्यंत फुललेली आहे. खूप छान अशी गुबगुबीत झालेली आहे. ही देखील पुरणपोळी आपण खरपूस अशी भाजून घेतली आहे. याच पद्धतीने मी अजून 4 ते 5 पोळ्या बनवून घेतल्यात. उरलेल्या पोळ्या मी गरम गरम जेवताना बनवणार आहे. तर आता आपल्याला कांद्याची खेकडा भजी बनवायची. त्याकरता पाव किलो एवढा कांदा उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतला आहे आणि याला आता मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ छान असं कांद्याला चोळून घ्यायचं. यामुळे बघा खूप सारं असं पाणी सुटतं. याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ घालून मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आता जेवढं बसेल तेवढं चण्याचं पीठ आणि साधारण अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ घालायचे आहे. थोडंसं यामध्ये हळद घालायची, ओवा घालायचा. साधारण मोठा चमचा एवढा मी ओवा घेतलेला आहे.
सोबतच एक मोठा चमचा एवढं हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कांदा भजीमध्ये कोथिंबीर खूप छान लागते, त्यामुळे नक्कीच घाला. आता हे पीठ आपल्याला या कांद्यासोबत छान असं चुरून चुरून घ्यायचं आहे, त्यामुळे कांद्याला खूप छान असं पाणी सुटतं आणि मस्त असं भज्यांचं पीठ तयार होतं. तर बघा, अगदी मी पाणी घातलेले नाही तरी देखील मस्त असं पीठ झालंय. यावरती आता साधारण 2 मोठे चमचे एवढं गरम केलेलं तेल घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला इथे पाण्याची गरज वाटत असेल तर अगदीच अर्धा किंवा 1 चमचा एवढंच पाणी घाला. लगेचच आपण भजी बनवायला घेऊयात. कांदा भजी तेलामध्ये सोडताना तेल हे मध्यम गरम हवं. सुरुवातीला मध्यम गरम करायचं. कांदा भजी तेलात सोडल्यानंतर थोडासा मोठा गॅस, थोडासा कमी गॅस असं करत करत अगदी कुरकुरीत अशी ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. अधूनमधून ही भजी अशा पद्धतीने उलटपालट करून घ्यायची आणि सोनेरी रंगावरती आपल्याला खरपूस अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पुरणपोळीसोबत कांदा भजी ही झालीच पाहिजे चवीला आणि हे कॉम्बिनेशन देखील खूप छान आहे. बघा, मस्त असे गोल्डन रंगावरती ही भजी तळून घेतल्यात. काढून घेऊयात. आपण या भज्यांमध्ये अजिबातही सोडा घातलेला नाही, त्यामुळे ती अजिबातही तेलकट होत नाहीत. तर बघा, दुसरी बॅच देखील मी तुम्हाला सोडून दाखवते. जर ही पटापट भजी सोडता येत नसेल तर थोडासा हात पाण्याचा घ्यायचा, नंतर ही भजी सोडायची. दुसरी ही बॅच आपली अगदी कुरकुरीत भजे तळून झालेत, ही देखील आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने उरलेली सर्व भजी मी तळून घेते. अगदी गाड्यावर मिळतात तशीच ही भजी चवीला लागतात, नक्की बनवा. तर बघा, आपले सर्व पदार्थ तयार झालेत. आता ताट वाढून घेते. ताटामध्ये एका प्लेटमध्ये गुळवणी गाळून घेतलंय, त्यामध्येच दूध गाळून घ्यायचं. आता यामध्येच आपल्याला तूप घालायचं आहे. एका वाटीमध्ये भात घेतलेला आहे, यावरती आता कटाची आमटी घालायची आहे. साईडला पोळ्या ठेवल्यात, साईडला कांदा भजी, अर्धा लिंबाची फोड घ्यायची, जी आपल्याला येळवणीची आमटी आणि भातासोबत खायला लागणार आहे. मी इथे तांदळाचा पापड तळून घेतलाय. तुमच्याकडे कुरडई असेल तर तुम्ही कुरडई घ्या. अशी ही संपूर्ण पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.